मराठवाडा विभागीय साखर कारखानाच्या शेती विभागातर्फे ऊस चर्चासत्राचे आयोजन आज रविवारी पोखर्णी नरसिंह येथे करण्यात आले होते. यावेळी उद्घाटक म्हणून पोलीस महानिरीक्षक नांदेड परिक्षेत्र शहाजी उमाप, तर अध्यक्षस्थानी सचिन रावळ, विशेष अतिथी म्हणून शिवनाथ स्वामी, प्रमुख मार्गदर्शक म्हणून CN Deshpande, Anant Nikam यांची उपस्थिती होती. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी, अमरीश कदम यांची उपस्थिती होती. याचबरोबर सत्कार मूर्ती म्हणून दत्ताभाऊ शिंदे, श्याम पाटील, SP Dake, RK Kadam, Subhash Solav आदींची उपस्थिती होती. या चर्चासत्रात ऊस विकासाची गरज व त्यासाठी करावयाची उपाययोजना, साखर उतारा वाढीसाठी करावयाच्या उपाययोजना, तोडणी वाहतूक मजुरांचे करार करण्यासाठी घेण्यात येणारी काळजी, तोडणी वाहतूक मजुराबाबत आवश्यक कायदे आणि त्याचा उपयोग यासह अन्य विविध विषयावर मराठवाडा स्तरीय विभागीय चर्चासत्राचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे आयोजन तुकाराम झाडे, VP Pawar, BD Satpute व साखर कारखाना मित्र मंडळाच्या वतीने करण्यात आले होते. यावेळी कारखान्यातील शेती विभागातील मुख्य शेती अधिकारी, ऊस पुरवठा अधिकारी, ऊस विकास अधिकारी, स्लिप बॉय आदींसह मोठ्या संख्येने शेतकऱ्यांची उपस्थिती होती.
आजचा दिवस मी माझ्या जीवनामध्ये सुवर्ण अक्षराने लिहील असं मला मराठवाड्यातील सर्व साखर कारखान्यातील अधिकारी, कर्मचारी आणि आमचे सर्व जे मान्यवर आहेत यांनी भरभरून साथ दिल्याबद्दल मी सर्वप्रथम त्यांचे आभार व्यक्त करेल. आणि हा कार्यक्रम आमच्या जसा विचार विचार केला होता त्या विचाराच्याही पलीकड सर्वांनी भरभरून प्रतिसाद दिला. आज आम्हाला अक्षरशः सभागृह कमी पडलं. सभागृहाच्या मध्ये जेवढे कर्मचारी बांधव होते तेवढेच बाहेर सुद्धा होते. मी उमाप साहेबाचे खरोखरच आभार मानतो.
साहेब आले होते.
त्यांनी अभिवचन दिलं व तुमच्या ज्या ज्या काही अडीअडचणी असतात त्या सोडण्याचा मी पुरेपूर प्रयत्न करील असं त्यांनी सर्वांसमोर शब्द दिला.